नमस्कार, दैनिक मुंबई तरुण भारत MahaMTB मध्ये मी गायत्री शिरगोंदेकर आपलं स्वागत करते. कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. आता सध्या Maharashtra विधानसभेसाठी आज मतदान होत आहे. आता आपण आहोत मुंबई उपनगरामधल्या घाटकोपर पूर्व या ठिकाणी, समता कॉलनी या ठिकाणी जे मतदान केंद्र आहे, पंतनगर घाटकोपर पूर्व या ठिकाणी आपण आहोत. समता कॉलनीमधील नागरिक आहेत जे या ठिकाणी मतदान करण्यासाठी आले आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की या मतदान काळामध्ये, या पूर्ण निवडणुकीच्या माहोलमध्ये नेमके कोणते मुद्दे घाटकोपर पूर्वमध्ये चर्चेत होते. नमस्कार ताई, तुमचं नाव सांगा, मतदान केलं का तुम्ही?
नमस्कार. नमस्कार, माझं नाव सविता सतीश कापसे. मी घाटकोपर पूर्व रेल्वे पोलीस वसाहतीमध्ये राहते. मी सकाळी 7 वाजताच येऊन वोटिंग माझं करून घेतलं आहे. तर मी गेली इथं 34 वर्ष या वसाहतीमध्ये राहते. घाटकोपरच्या रेल्वे पोलीस वसाहत आणि समता कॉलनी आम्ही एकाच केंद्रात वोटिंग करतो. आणि आज गेले 5 वर्षाचे विधायक आहेत इथे घाटकोपर पूर्वचे, त्यांनी आमच्या वसाहतीमध्ये ज्या पद्धतीने कामं केली आहेत त्याच्याबद्दल इतकं सांगण्यासारखं आता हे वेळ नाहीये, पण काम असं केलंय की आमचे नागरिक इथले स्थानिक खूप खुश आहेत. त्यामुळं आम्ही रात्रीच ठरवलं, महिला बचत गट आहेत माझे, की आपण जेवढं शक्य होईल तेवढं सकाळचं वोटिंग करायचं. मग आम्ही सगळ्यांनी एकमेकींनी सकाळीच रिक्षा केल्या आणि इथं केंद्रावर येऊन आम्ही सकाळीच वोटिंग केलंय. त्यामुळं त्यांनाही उत्साह आहे, त्याही मग आपलं वोटिंग झालं झालं सगळ्यांना सांगतात की आमचं वोटिंग सकाळी 7 वाजता झाले, तुम्ही पण जेवढं शक्य होईल उन्हाच्या तुम्ही पण वोटिंग करून या.
ताई, तुमचं नाव सांगा आणि घाटकोपर पूर्वमध्ये प्रामुख्याने कोणते प्रश्न निवडणूक काळामध्ये चर्चेत होते?
माझं नाव प्रीती उपाध्याय आहे. असं बघायला गेले तर प्रॉब्लेम खूप होते, पण आमचे आमदार पहिले जे होते इथे त्यांनी खूप प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे. आता मला नाही वाटत की पंतनगरमध्ये काही प्रॉब्लेम राहिला आहे असं मला वाटत नाही. तरी पण आम्ही सगळे मिळून, आमची सगळी महिला जे ग्रुप आहे आमचे सगळे इथे गुजराती महिला ग्रुप आहे, त्याच्यात आमचे नीलम पण आहे, मराठी आहे, पण आम्ही सगळे एकत्र मिळून प्रत्येक बिल्डिंगमधून मतदार लोकांना, आम्ही तर 7 वाजता मतदान केलाच, तरी पण 6 वाजेपासून आम्ही खाली जाऊ आणि सगळेला खाली उतरवायला आणि मतदान करायला सगळेला अवेअरनेस आम्ही त्याला सांगितलं का मतदान करायला पाहिजे आणि सगळ्याला खाली उतरवायचं काम आम्ही केलं आहे. अजून पण चालू आहे, 2-2 आमची सगळी ट्रिप झाली आहे प्रत्येक बिल्डिंगमध्ये. आणि आम्ही ते नाश्ता पण ठेवला होता जलेबी फाफडेचा, की चला ते बहाने सगळे लोक लवकर उतरणार आणि आमच्या चांगल्या आमच्या बूथमध्ये चांगलं मतदान झालेलं पण आहे. आतापर्यंत 50% आम्ही पोहोचलोच आहे आणि खूप चांगली रिस्पॉन्स आहे. आणि आम्ही हेच विचार करतो की पुढे पण असंच संध्याकाळपर्यंत सगळे सपोर्ट होणार आणि सगळे मतदान पूर्ण होणार 100%, एवढी आशा आहे मला.
ताई, तुमचं नाव सांगा, कुठून आहात तुम्ही?
मीना वरिया, समता कॉलोनी,
काय काय अरेंजमेंट यहाँ पर कौन कौन से अरेंजमेंट्स किए हुए हैं और आपकी तैयारी कैसे चल रही थी वो?
हम लोग का बहुत ही अच्छा अरेंजमेंट हुआ है. हमारा यहाँ का जो एमएलए वो भी अच्छे है, अच्छा काम किया है हम लोग के लिए और हम लोग उनसे खुश है और मेरा वोट मेरा अधिकार है.
Thank you. Sir, आपका नाम बताइए, मराठी में बात.
माझं नाव कुणाल गाला आहे. मी इकडे राहतो घाटकोपरला. ठीक आहे. जे प्रमाणे विकास झालेला आहे पूर्ण घाटकोपर पंतनगरमध्ये मी पाहतो. पुढच्या अगोदरच्या काळामध्ये जे डेव्हलपमेंट पेंडिंग होतं ते सगळं आता पूर्ण झालेलं आहे आणि बहुतेक अजून एक नवीन अजून सगळं चाललेलं काम, जे बरेच कामं बरेच होते आणि ते सगळ्यांना ते फायदा होतो त्यामध्ये.
कोणते मुद्दे चर्चेत होते? विरोधकांकडनं कोणते मुद्दे उपस्थित करण्यात येत होते आणि काय समस्या आहे?
बरीच होते ते छेडानगरचे ब्रिज होते ते थांबवले होते. ते नंतर ते सत्ता जे आली त्यांनी ते पूर्ण केले काम आणि आता सगळ्यांना ते त्रास जे होते छेडानगरच्या सिग्नलमध्ये नवी मुंबईसाठी किंवा ते मुंबईचे ते ट्रॅफिक झोन जे एवढं होतं ते कमीत कमी 1.5 ते 2 तास तिकडे थांबायला लागते सगळ्यांना. पण आता ते 5 ते 10 मिनिटात सगळ्या गाड्या निघते तिकडून.
अच्छा, आता आता काय समस्या आहेत असं वाटतं?
ते बरीच डेव्हलपमेंट झाली आहे. आता बहुतेक असं काही वाटत नाही समस्या, पण असं वाटतं की पुढच्या अजून जे मी पाहतो, जे हिशोबाने माझे जे विजन जे आहे आणि जे मला ते दिसते जे सरकारने केलेले आहे ते अजून पुढे बरीच घेऊन येणार आहे आणि ते सगळ्या जनतेना पूर्णप्रमाणे ते फायदा होणार आहे, ते नक्कीच मी पाहतो.
काका, किती वर्षांपासून घाटकोपर पूर्व मध्ये वास्तव्यास आहात आणि काय मुद्दे आहेत इथले?
माझं नाव जयराम गिरीधर तांबे. मी यशोधाम सोसायटीमध्ये समता कॉलनी इथे राहतो. सरासरी 40 वर्ष मी भारतीय जनता पार्टीचा मी कार्यकर्ता मी आहे. सरासरी मी इथे आल्यापासून बघतो की साहेबांच्या आमदारांच्या ह्याच्यामुळे आमच्या कॉलनीचा विकास झालेला आहे आणि काही प्रश्न थोडेसे राहिलेले आहेत, ते देखील विधायक आमदार पूर्ण करतील अशी मला आशा आहे. आणि कोणतेही छोटं मोठं काम जरी घेऊन जरी गेलो तरी कोणत्याही जनतेला कोणत्या भागातला कोणत्या प्रदेशातला नाही म्हणत नाही, त्यांची समस्या ऐकून घेतात आणि ते प्रश्न मार्गाला लावतात, असा माझा अनुभव आहे.
तुम्ही आता बोलले आहात की काही मुद्दे आमचे अजून आहेत पेंडिंग. आगामी काळामध्ये हे कोणते मुद्दे असतील आणि जे मुद्द्यांची कामं पूर्ण व्हावी अशी तुम्हाला वाटतं?
आता ह्या समतामध्ये सरासरी बिल्डिंग नवीनच झाल्या आहेत, एकदम काही जुन्या अशा झाल्या आहेत तशाला भाग नाही आहेत, पण की किरकोळ किरकोळ काहीतरी कामं आहेत आणि किरकोळ कामं साहेब हे आमचे परिपूर्ण करतील अशी मला खात्री आहे.
सर, काय माहोल होता घाटकोपर पूर्वमध्ये निवडणुकीच्या काळामध्ये आणि आता तुम्ही मतदान केलं आहे का आणि अधिकाधिक मतदारांनी मतदानासाठी बाहेर यावं यासाठी काय आवाहन कराल?
मी अमित रमेश ठक्कर. आमचे आमदार पूर्वीचे चांगले काम केलेले आहेत पूर्ण आणि घाटकोपर पूर्ण समता कॉलनीमध्ये आणि पंतनगरमध्ये जे बिल्डिंगचे रहिवासीचे काम होते ते पूर्ण केले आहेत त्यांनी. प्युअर ब्लॉक बोला का पाण्याची लाईन बोला, ते सगळं काम पूर्ण केलं आहे आणि छेडानगरचं पण काम पूर्ण केलं आहे त्यांनी.
आपल्यासोबत ताई आहेत. ताई, मतदान केलं का तुम्ही?
नमस्कार. हो, केलं. सकाळी 7:30लाच मी मतदान केलं आणि माझं नाव नीलम सुनील वायकर आहे. आणि इकडच्या विधायकांनी भरपूर आम्हाला सपोर्ट केला. स्पेशली महिलांसाठी खूप सोयी काढल्या, जसं लाडकी बहीण बचत गट वगैरे आहे. पण लोकांनी जागरूक राहिलं पाहिजे, लोकांनी पुढे आलं पाहिजे मत देण्यासाठी आणि फार विचार करून मत दिलं पाहिजे आणि आपल्यासाठी पुढच्या पिढीसाठी एक प्रेरणा म्हणून त्यांनी मतदान केलं पाहिजे. आपल्या मुलांसाठी जे पुढे चांगलं आहे, योग्य आहे, त्यांच्या पुढच्या पिढीला उपयोगी आहे, असं डिसिजन लोकांनी घेऊन मत दिलं पाहिजे. आणि आपला हक्क आहे हा आणि आपण तो मिळवला पाहिजे. टाइम वेस्ट न करता 5च्या अगोदर सगळ्यांनी मतदान करा अशी माझी विनंती आहे सगळ्या लोकांसाठी. आणि आज नाश्ता सकाळपासून आम्ही ठेवला होता, आम्ही सगळेच उभे होतो 7 वाजल्यापासून आणि एक बोलतात ना जोशाचं वातावरण होतं आणि खूप छान वाटलं. आणि इकडचे विधायक पण खूप सपोर्टिव्ह आहेत आणि माझी अपेक्षा आहे की लोक येतील, मतदान करतील आणि आम्हाला सगळ्यांना सपोर्ट करतील आणि पुढच्या प्रगतीसाठी सुद्धा विधायक आम्हाला पूर्ण साथ देतील. Thank you.
धन्यवाद. आपण बघितलं की इथल्या महिलांमध्ये विशेषतः खूप उत्साह आहे. सकाळी 7 वाजल्यापासूनच अधिकाधिक मतदारांनी मतदान करावं यासाठी ते आवाहन करत आहेत. प्रत्येक इमारतींमध्ये जाऊन नागरिकांना आवाहन करत आहे की तुम्ही मतदान करण्यासाठी बाहेर पडा, मतदान करा. मतदान करणं हा आपला अधिकार आहे, आपला हक्क आहे, तो बजावा. नाश्त्याची देखील सोय करण्यात आलेली होती. मतदारांनी अधिकाधिक मतदानासाठी बाहेर पडावं यासाठी पूर्ण प्रयत्न या ठिकाणी करण्यात येतो आहे. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.